Kolhapur विमानतळाच्या विकासाबाबत आज नवी दिल्लीमध्ये बैठक झाली. नागरी हवाई वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ आणि खासदार dhananjay mahadik यांच्या उपस्थितीत झालेल्या या बैठकीत काही महत्त्वाच्या विषयांवर चर्चा झाली. Kolhapur विमानतळावरील धावपट्टी पहिल्या टप्प्यात तेवीसशे मीटर करणं, त्यानंतर धावपट्टीचा विस्तार तीन हजार मीटर करणं, Kolhapur हून मुंबई आणि दिल्लीसाठी नियमित आणि योग्य वेळेत विमानसेवा सुरू व्हावी, Kolhapur विमानतळाच्या कॅटेगरीमध्ये सुधारणा करावी, उच्च दर्जाची तंत्रसामुग्री Kolhapur विमानतळावर कार्यान्वित व्हावी याबद्दल आज सविस्तर चर्चा झाली. नामदार मुरलीधर मोहोळ यांनी Kolhapur विमानतळाच्या गतिमान विकासाबद्दल विमानतळ प्राधिकरणाला स्पष्ट सूचना दिल्या. Kolhapur विमानतळाच्या विकासासाठी आणि विस्तारीकरणासाठी आज नवी दिल्लीत बैठक झाली. हवाई वाहतूक खात्याचे राज्यमंत्री नामदार मुरलीधर मोहोळ आणि राज्यसभेचे खासदार dhananjay mahadik यांनी Kolhapur विमानतळाच्या विकासासाठी आवश्यक प्रत्येक मुद्द्याचा आढावा घेतला. विमानतळ प्राधिकरणाचे संयुक्त महासंचालक सूरज मल, सदस्य एम सुरेश, कार्यकारी संचालक सुजय डे, ए एस महेशा, Kolhapur चे जिल्हाधिकारी अमोल येडगे, Kolhapur विमानतळाचे संचालक अनिल शिंदे यांच्यासह वरिष्ठ अधिकारी या बैठकीला उपस्थित होते. Kolhapur विमानतळाला प्रवाशांचा मोठा प्रतिसाद आहे. त्यामुळं Kolhapur आतून मुंबई आणि दिल्लीसाठी नियमित आणि सोयीस्कर वेळेत विमानसेवा सुरू व्हावी अशी मागणी खासदार dhananjay mahadik यांनी केली. Kolhapur आतून दिल्लीसाठी थेट विमानसेवा सुरू करता येईल, त्यासाठी सध्या अस्तित्वात असलेल्या पायाभूत सुविधा अधिक विकसित कराव्यात, विमानतळावर आवश्यक मनुष्यबळ उपलब्ध करावं याकडं खासदार mahadik यांनी लक्ष वेधलं. त्याला विमानतळ प्राधिकरणानं अनुकूलता दर्शवून लवकरच त्याबद्दलची चाचणी घेतली जाईल असं विमानतळ प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं. सध्या Kolhapur विमानतळावर एक हजार नऊशे तीस मीटरची धावपट्टी आहे. पहिल्या टप्प्यात ही धावपट्टी दोन हजार तीनशे मीटर होणं गरजेचं आहे, पण त्यासाठी विमानतळ परिसरातील एका रस्त्याला पर्यायी रस्ता देऊन आवश्यक कार्यवाही सुरू असल्याचं जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं. तसंच Kolhapur विमानतळावरून आंतरराष्ट्रीय विमानसेवा सुरू करण्यासाठी हीच धावपट्टी तीन हजार मीटरपर्यंत न्यावी अशी स्पष्ट सूचना नामदार मुरलीधर मोहोळ यांनी केली. तसंच Kolhapur विमानतळाला श्रेणी पाचमधून श्रेणी सहामध्ये वर्ग करावं, ज्यामुळं मोठ्या क्षमतेची विमानं Kolhapur आत येऊ शकतील. तसंच जगाच्या नकाशावर Kolhapur विमानतळाचं नाव येण्यासाठी अत्याधुनिक सामुग्री आणि पायाभूत सुविधा Kolhapur विमानतळावर उपलब्ध व्हावी, त्यातून नजीकच्या भविष्यात आंतरराष्ट्रीय विमानसेवा सुरू व्हावी या दृष्टीनं खासदार mahadik यांनी मागण्या आणि सूचना केल्या. त्याला नामदार मुरलीधर मोहोळ यांच्यासह विमानतळ प्राधिकरणाच्या सर्वच वरिष्ठ अधिकाऱ्यांनी मान्यता दिली. त्यामुळं आजच्या बैठकीतून Kolhapur विमानतळाच्या वेगवान विकासासाठी चालना मिळाल्याचं स्पष्ट झालंय.